सामन्याची पहिली चढाई अक्षयच्या माध्यमातून चढाई दिली जाते. पहिली चढाई असणार आहे सावर्डे भुवडवाडी संघाकडून. क्षेत्ररक्षण दिलं जाते दोन एक दोन दोन असं. पहिली चढाई असणार आहे. गुणफलक पाहिलं तर श्री गणेश करावा लागेल. अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं. लेफ्ट अँड राईट मध्ये अक्षयला मात्र पाहिलं तर पहिल्या चढाईमध्ये काय होतंय, वन प्लस वन दोन गुणाची कमाई केली जाते केदार वाघजाई संघाच्या खात्यामध्ये. त्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. लाईन पंच लाईन पंच टाकायचे दोन्ही साईडला. आयुष लाईन पंच पार्थ सार्थक शिंदे सणे आपण लाईन पंच थांबायचा आहे. पुन्हा एकदा अभि अभिच्या माध्यमातून चढाई असणार आहे. सावर्डे भुवडवाडी आपला अतिरिक्त खेळाडू. पुन्हा एकदा पाहिलं तर अभिच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. पहिली चढाई असणार आहे. श्री गणेश केलं तर दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एक दोन गुणाची कमाई केल्यानंतर पुन्हा एकदा अभिच्या माध्यमातून चढाई. सुरेख रनिंग अँटेज आहे तीन एक. पुन्हा एकदा शैलेश एडगेच्या माध्यमातून चढाई. गेल्या सामन्यामध्ये सेमीफायनलच्या सामन्यामध्ये ज्याने सातत्याने चढाई केल्या असा शैलेश एडगे च्या माध्यमातून चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं. लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतोय शैलेश. सुरेख चढाई आहे शैलेशच्या माध्यमातून दिली जाते. ही देखील एमटी चढाई दिली जाईल. ही देखील एमटी चढाई दिल्यानंतर पुन्हा एकदा चढाई करता पाहिलं तर अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. वैयक्तिक पहिली चढाई दिली जाईल. कुणाचं पडतं पाहिलं तर तीन एक कमबॅक करायला लागेल सावर्डे भुवडवाडी संघाकडून. क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं. आक्रमक खेळ आक्रमक टाका दिल्यानंतर घरचे सत्ता चढाई दिली जाते. ही देखील एमटी चढाई, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. पुन्हा एकदा सुयोग बुवडच्या माध्यमातून चढाई आहे. ज्याने पहिल्या सामन्यामध्ये सेमीफायनलच्या सामन्यामध्ये चांगला खेळ केला तो सुयोग चढाई करताय. गुणाचं पडतं पाहिलं तर तीन एक चालू असले सामना. आक्रमक खेळ आक्रमक खेळ आक्रमक पवित्रा पुरावा लागेल. मोठा सामना आहे मित्रांनो, अंतिम सामना आहे. ग्रँड फायनलच्या दिशेने पण जातोय. ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिली जाईल तर गुणाचं पडतं निश्चितच जड असणार आहे. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल अभिच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अभि नो डाऊट केदार वाघजाई संघाकडून रनिंग अँटीचा दावा करणारा अभिच्या माध्यमातून चढाई दिली जाते. गुणाचं पडतं पाहिलं तर तीन एक चालू असले सामने दोन गुणाची बढत असणार आहे. नो डाऊट केदार वाघजाई संघाकडे. अभि पुन्हा एकदा सुरेख चढाई आहे. एक युवा टॅलेंट आहे. युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई दिली जाते. ही देखील एमटी चढाई दिली जाईल. ही देखील एमटी चढाई दिली जाईल. पुन्हा एकदा पाहिलं तर वेदा थर्ड रेड धूप चढाई वेदा नाही मित्रांनो, उपमी एका जो बोनसचा भाष्य आहे भुवडवाडी संघाकडून वेदांतच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं आक्रमक चढाई आहे. वेदांना मात्र सुरेख अँकल अजय उर्फ डॅनीच्या माध्यमातून पहिला अँकल आउट. मित्रांनो, सेमीफायनलच्या दुसऱ्या सामन्यामध्ये अजयच्या माध्यमातून तीन सलग पाच अँकल आउट सक्सेसफुल अँकल आउट पाहिले होते. पुन्हा एकदा अक्षय, अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. सुरेख चढाई दिली जाईल. अक्षयच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. सुपर टॅकल देखील ऑफ असताना वैयक्तिक पहिली चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण दिलं जाते दोन एक दोन दोन असं. लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतोय. आक्रमक चढाई, आक्रमक खेळ दिला जातो का पाहूया. सुरेख चढाई आहे. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई केदार वाघजाई कोळकेवाडी संघाच्या खात्यामध्ये. त्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे शैलेश हुडगे. शैलेश हुडगेच्या माध्यमातून कमबॅक करावं लागेल. पाच एक. ज्याने पहिल्या सामन्यामध्ये सुरेख कमबॅक केलं तो शैलेश चढाई करताय. क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं. लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतोय. कमबॅक केलं जातं का पाहूया. आक्रमक चढाई आहे. ही देखील एमटी चढाई. त्याला प्रत्युत्तर दिलं तर अक्षयच्या माध्यमातून पुन्हा एकदा चढाई करता असणार आहे. क्षेत्ररक्षण दिलं जाईल दोन एक दोन दोन असं. श्री गणेश करावं लागेल, कमबॅक करावं लागेल. कम आणि बॅक, बॅक केलं जातं का पाहूया. पुन्हा एकदा सुरेख चढाई आहे. पुन्हा एकदा अक्षयला मात्र जकडलं जात आहे. सुरेख टॅकल, सुपर टॅकल, चांगला कमबॅक. तीन पाच. पुन्हा एकदा शैलेश शेडगेच्या माध्यमातून चढाई आहे. चांगला कमबॅक पाहिला भुवडवाडी संघाकरता. पुन्हा एकदा शैलेश शेडगेच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. कमबॅक करावं लागेल. कम आणि बॅक. मित्रांनो, कबड्डीच्या पटावरती कम आणि बॅक यात मोठं दोन शब्दाला मोठं महत्व असतं. पुन्हा एकदा शैलेशला जकडलं जातंय. सांघिक टॅकल. पुन्हा एकदा डॅनीच्या माध्यमातून सुरेख टॅकल. टॅकलचा गुण. पुन्हा एकदा अभिच्या माध्यमातून चढाई येणार आहे. सुरेख चढाई दिली जाईल. क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं क्षेत्ररक्षण असताना चढाई करताय. चांगला खेळ पाहतो मित्रांनो. केदार वाघजाई संघाकडून फर्स्ट हाफ मध्ये चांगला कमबॅक पुन्हा पाहायला भेटेल. मोठी स्पर्धा आहे मित्रांनो. जय गणेश मित्रमंडळ गणेशवाडी कुंभारी गावची स्पर्धा मित्रांनो. आलेल्या सर्व क्रीडारसिक गणेश भक्तांचं मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे. सुयोगच्या माध्यमातून चढाई आहे मित्रांनो. पहिल्या सामन्यामध्ये सुयोगच्या माध्यमातून चांगला खेळ केला होता, तो सुयोग चढाई करताय. कमबॅक करावं लागेल सुयोगच्या माध्यमातून. ही देखील एमटी चढाई असणार आहे. पाहिलं तर ही देखील एमटी चढाई दिली जाईल.
ही देखील एमटी चढाई. पुन्हा एकदा अभिच्या माध्यमातून चढाई असणार आहे. जर्सी क्रमांक दोन चढाई करता पाहतोय. अभिच्या माध्यमातून चढाई आहे. सुपर टॅकल ऑन. एक सुपर टॅकल पाहिला मित्रांनो पहिल्या सामन्यातील. अंतिम सामन्याच्या दिशेने पुन्हा एकदा आक्रमक चढाई आहे. सुरेख चढाई दिली जाते. ही देखील एमटी चढाई. केदार वाघजाई कॉपरेट करायचं आहे. अजून पंच दाखल आहेत, पंचाने डिसिजन दिला जात नाहीये तोपर्यंत आपण कशाला आरडाओरडा करायचं नाहीये. मोठी स्पर्धा आहे, याची नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा अक्षय थर्ड रेड टू पटाची चढाई मित्रांनो. सुपर टॅकल पुन्हा एकदा ऑन असताना अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. काय घडणार आहे? पुन्हा एकदा सुपर टॅकल. सामन्यामध्ये परत कम बॅक केलं जातं का पाहूया. सहा तीन अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतोय. आक्रमक चढाई, आक्रमक टॅकल दिला जातो का पाहूया. डुपाटाची चढाई आहे, क्षेत्ररक्षण आहे. पुन्हा एकदा सुरेख चढाई आहे. चांगला टॅकल करण्याचा प्रयत्न आहे. अप्रतिम टॅकल. टॅकलचा गुण नो डाऊट. टॅकलचा गुण नो डाऊट. सावर्डे भुवडवाडी संघाच्या गुणफलक पाच सहा. चांगला कमबॅक. पुन्हा एकदा सुयोगच्या माध्यमातून चढाई असणार आहे. थर्ड रेड दुपटाची चढाई पाच सहा. चांगला कमबॅक पाहिला मित्रांनो. मोठा सामना आहे. ग्रँड फायनलच्या दिशेने आपण आलोय. सुरेख चढाई आहे. सुयोगला मात्र सुरेख टॅकल अजयच्या माध्यमातून. मित्रांनो आजचा खेळ पाहिला तर अजयच्या माध्यमातून सुरेख अँकलट पाहिले दोन. पुन्हा एकदा अभि, अभिच्या माध्यमातून चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण आहे. एक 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 असं रनिंग आणि त्याचा बादशाह वाघजाई कोळकेवाडी संघाचा एक युवा टॅलेंट. सुरेख चढाई आहे. या चढाईमध्ये काय करतंय? एका गुणाची कमाई केली जाते. चांगला कमबॅक पाहिला. पुन्हा एकदा चढाई करतो जर्सी क्रमांक सहा अथर्व. अथर्वच्या माध्यमातून चढाई असणार आहे. एक युवा टॅलेंट आहे. गेल्या सामन्यामध्ये पहिल्या चढाईमध्ये एका गुणाची कमाई तोच अथर्व चढाई करताय. लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतोय. आक्रमक चढाई दिली जाते. ही देखील एमटी चढाई. सुपर टॅकल असताना पुन्हा एकदा अक्षय. अक्षयच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. कारण गुणाचं पडतं पाहिलं तर निश्चितच चढ असताना चढाई करताय. क्षेत्ररक्षण आहे. एक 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 असं. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई केली जाते. कमबॅक केलं जाईल सेकंडमध्ये, त्याच्यामध्ये कुठलीच शंका नसणार आहे. पुन्हा एकदा चढाई करता पाहिलं तर जर्सी क्रमांक सहा अथर्वच्या एक युवा टॅलेंट आहे. युवा टॅलेंटच्या मध्येतून कम आणि बॅक केलं जातं का पाहूया. अथर्व मात्र जकडले जाते. एक सुरेख tackle. One plus two thumb दाखवला जातोय. अन्यथा सावर्डे संघाच्या खात्यामध्ये बोनस गुण जातोय. गुणसंख्या पाहिली ना मित्रांनो, बारा सात, सात बारा. कुठला संघ कुठल्या संघाचा मित्रांनो सात बारा काढला जाईल याची देखील नोंद घेणे गरजेचं आहे. मोठी स्पर्धा आहे, गणेश जयंती निमित्त स्पर्धा आहे. पुन्हा एकदा अभिच्या माध्यमातून चढाई येणार आहे. ही देखील एमटी चढाई. कमबॅक करावं लागेल शैलेश एडके. सोमच्या माध्यमातून कमबॅक करत का पाहूया. शैलेश एडकेला मात्र आता मात्र रम पम पम बुलेट ट्रेन चालावं लागेल. गुणाचं पडतं पाहिलं तर अजूनही गुणाची पडत असणार सात बारा चालू असलेला सामना आहे. शैलेश एडकेच्या माध्यमातून रम पम पम बुलेट ट्रेन चालावं लागेल. फर्स्ट हाफ मध्ये खेळ आहे, कमबॅक करावं लागेल. कम आणि बॅक, सुरेख चढाई आहे. या चढाईमध्ये काय करतंय कमबॅक मित्रांनो, कम बॅक बुलेट ट्रेनचा ड्रायव्हर होते शैलेश एडके. गुणसंख्येमध्ये भर पडते नऊ बारा. अजूनही पाहिलं तर अक्षय, अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. आक्रमक खेळ दिला जातोय अक्षयच्या माध्यमातून. ज्याने दोन चढाईमध्ये सक्सेसफुल चढाई केलं तर तोच अक्षय चढाई करताय. आक्रमक खेळ, आक्रमक टॅकल दिला जातो का पाहूया. ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिली जाते. ही देखील एमटी चढाई पुन्हा एकदा शैलेश शेडगे रम पम पम बुलेट ट्रेन चालवणं गरजेचं असणारा चढाई करतायत. ज्याने दोन गुण प्राप्त केले, निर्णायक गुण गुण थोडासा कमबॅक आहे, चांगला कमबॅक आहे. बारा नऊ चालू असलेला सामना आहे. सुरेख चढाई आहे, ही देखील एमटी चढाई. सामना मध्यात थांबतोय बारा नऊ, नऊ बारा. मी.